नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सकाळी टाकलेला व्हिडिओ सारिका लाईफस्टाईलचा जरूर बघा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी माझ्या बाबतीतल्या तुमच्या लक्षात येतील. तर आज व्हिडिओ घेऊन आले मी तुमच्यासाठी की आपल्या मुलांना मैत्री कशी करा आणि देवावर विश्वास कसा ठेवा या गोष्टी शिकवण्यासाठी किंवा युनिव्हर्सवर विश्वास कसा ठेवा या गोष्टी शिकवण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन आईवडिलांनी केलं पाहिजे. त्याच वेळी पुढची पिढी तयार होती. जर आपल्यालाच या गोष्टीची माहिती नसेल की आपल्याला कळतंय आपलं मूल एका वाईट संगतीमध्ये आहे, तरीही आपण त्याला योग्य भाषेमध्ये समजून सांगू शकत नसू, तर मग आपण काय केलं पाहिजे याच गोष्टीवर आजचा व्हिडिओ होणार आहे. कारण फार मम्मी लोकांच्या तक्रारी आहेत की मुलं ऐकत नाही आहेत आणि का ऐकत नाही आहेत त्यांची कारणं आयांना आधी कळली पाहिजे, वडिलांना आधी कळली पाहिजेत. त्याचवेळी तुम्ही तुमच्या मुलांना या गोष्टी समजावून सांगू शकता. तर मुलांना मैत्रीसाठी आणि देव घेणाऱ्या परीक्षेसाठी कसं तयार करावं हे छोट्या गोष्टीतनं मी तुम्हाला सांगत आहे. संगत जर विचारपूर्वक केली तर आयुष्य आपलं सुखकर जातं. लक्षात घ्या, तुम्ही जर संगत कोळशाशी केली, एक गोष्ट आहे श्रीकृष्णानं महाभारतामध्ये सांगितलेली आहे अर्जुनाला की एक कोळसा असतो, त्याला जर तुम्ही हातामध्ये धरला, गार कोळसा आपला काढून हातामध्ये धरला तुम्ही, तर काय होतं, तो हात काळा करतो. आणि तोच गरम कोळसा जरी तुम्ही हातामध्ये धरला तरी तो काय करतो, तुमच्या हाताला चटका देतो. त्याचप्रमाणे मित्र असतो, जर आपण व्यवस्थित मित्र नाही निवडला, व्यवस्थित मैत्रीण नाही निवडली लहानपणी, तर आपलं आयुष्य हे बेकार होतं. कोळशासारखा मित्र कधीही निवडू नये की तो दोन्ही बाजूने आपल्याला त्रासच देणार आहे. एकटं राहावं, एकच मित्र असावा, पण तो लाखात एक असावा, त्याला चांगली वळणं असावी, त्याचं आपलं घर, त्याचे आपले संस्कार हे सेम असावे. या गोष्टी त्या मुलांना आपल्या समजून सांगणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपले संस्कार एवढे चांगले पाहिजेत की जर एखादा मित्र त्याचा व्यसनी, मैत्रीण त्याची, आपल्या मुलीची मैत्रीण एखादी वाईट वळणाची निघाली तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा आपलं मूल बिघडलं नाही पाहिजे. ही संपूर्ण जबाबदारी आपली आपली असते, आईची असते, ना की वडिलांची. मुलं आईजवळ जास्त वेळ असतात ना की वडिलांजवळ. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये की आजकालची दुनिया अशी झालेली आहे की आई 24 तास फोन बघते, मुलांना कधी संस्कार देणार? आई 24 तास रील बघते, मुलांना कधी संस्कार देणार? काय माहीत तुम्हाला तुमच्या शाळेत तुमचा मुलगा काय करतोय, तुमची मुलगी काय करते शाळा कॉलेजमध्ये. अरे आजकाल तोंड बांधलेल्यामुळे आपल्या पुन्हा आपल्या मुली निघून गेल्या तरी सुद्धा आपल्याला कळत नाही की या आपल्याच मुली आहेत म्हणून. एवढा जमाना बदललाय. त्यामुळं आजपासनं सर्व आपल्या परिवारातल्या आयांनी हे काम करा, ज्यांची मुलं आहेत. आता मला माहिती आहे की डायरेक्ट मला कमेंटच येणार आहे, ताई आमचं मूल त्यातलं नाही, आमचं फार लक्ष असतं, आमचं हे असतं. ठीक आहे, परमेश्वरानं तुम्हाला चांगली बुद्धी दिली आहे, चांगली मुलं दिली आहेत, यासाठी खूप खूप धन्यवाद. पण खूप लोकांच्या या कंप्लेंट आहेत माझ्याकडं की ताई मुलांना वळण कसं लावू, ती आता ह्याच्यामध्ये फसलेली आहे, वाईट वळणामध्ये फसलेली आहेत, त्या मित्रांपासून आम्हाला आता लांब करायचंय. आता पूर्वी आपण आईचे धपाटे खायचो, एखादा चटका खायचो, उपाशी राहायचो, आई उन्हात उभं करायची, या सगळ्या शिक्षा संपून गेल्यात. कारण ही पोरं काही ऐकत नाही. त्यांना जर तुम्ही उन्हात उभं केलं तर ते छूमंतर करून कुठेतरी निघून जातील किंवा त्याच मित्राच्या सुद्धा घरी जाऊन बसतील, त्याच मैत्रिणीच्या घरी जाऊन बसतील आणि वर आईवडिलांबद्दल चर्चा पण करत बसतील. अशी ही आजची पिढी आहे. त्यामुळं ही गोष्ट एखादा कोळसा घरी आणून ही गोष्ट श्रीकृष्णाची त्यांना खूप छान प्रकारे समजावून सांगा की मैत्री अशी असावी की तिला कुठं डाग लागू नये, तिचा कुठं डाग लागू नये. मैत्री कशी असावी की जी आपल्याला एकच मित्र किंवा एकच मैत्रीण असावी. जेव्हा आपण जास्त लोकांच्यात वावरतो किंवा जास्त लोकांशी मैत्री करतो त्यावेळी त्या मैत्रीमधल्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडे जास्त खेचल्या जातात. एक जण हा म्हणणार, एक जण ते म्हणणार, एक जण ते म्हणणार, 10 जणींच्या ग्रुपमध्ये 10 जणींच्या चर्चा होणार आणि वाईट वळण लागतं परत की 10 मैत्रिणी आहेत, आज एकीनं आपल्याला काय ते आईस्क्रीम खायला घातलं तर उद्या 10 जणींना आपल्याला घातलं पाहिजे. आपल्या घरची परिस्थिती आहे का नाही हे मुलांना कळत नाही. तर मुलांनी त्यांनी आम्हाला घातलं त्यावेळी आम्ही खाल्लं आणि मग आता आम्हाला पैसे द्यायला तू नाही म्हणतीस, मग कसं चालेल? मग आईशी जोरात जोरात भांडण करायचं. ही आजकालची पिढी आहे. पण त्यापेक्षा आईनं मुलांना हे शिकवा की एकच मित्र ठेव, तो चांगला ठेव, एकच मैत्रीण ठेव, ती चांगली ठेव, ती आपल्या परिस्थितीशी मिळती जुळती ठेव. नाहीतर माझ्या आईनं मला सांगितलं ते तुम्हाला सांगते की मैत्री अशी करावी की त्याची परिस्थिती आपल्यापेक्षा डाऊन असावी, म्हणजे आपल्या अपेक्षा वाढत नाहीत. आपण जर आपल्यापेक्षा श्रीमंत माणसाशी मैत्री केली तर आपण तेच बघतो आणि तेच आपल्याला हवं असतं आणि आपला परिवार ते आपल्याला देऊ शकत नाही. त्याच्यामुळं ना अभ्यास होतो, ना आपली उन्नती होते, ना काहीच होत. आयुष्य असं जळण्यात किंवा हे मला पाहिजे हे माझे आई वडील देत नाहीत. बालबुद्धी असती मुलांची, ते काय म्हणतात, हे मला आई वडील देत नाहीत आणि आई वडिलांपासून लांब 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 मुलं होत जातात. तर या गोष्टी त्यांना या भाषेत समजावून सांगा. कोळसा हे त्याला फार छान उदाहरण आहे. वेळेला एक कोळसा आणा, गार हातामध्ये द्या आणि गरम करून सुद्धा मुलांच्या हातामध्ये द्या, बघा हात लावतायत का. मग त्या कोळशाला गरम तू हात लावू शकत नाहीस तर ती मैत्रीण किंवा तो मित्र असाच गरम कोळसा आहे की जो तुला चटका देणार आहे, तो आयुष्यात तुला फटका देणार आहे, आयुष्यात तुझ्याशी काही ना काही त्याच्यातनं विचित्र निष्पन्न होणार आहे. तर त्या मुलाची मैत्री सोड, एखाद्या गरीबाची चांगली मैत्रीण तू ठेव, अन्यथा एकटी राहा. सगळ्यात जास्त काय सांगू, एकटं राहणं. एक मित्र असावा ज्याला हाक दिली की तो पळत यावा, तो सुखात पण असावा आणि दुःखात पण असावा आणि आयुष्यभर पण आपल्या संगती असावा.
पण असं कुणी नकोय की वेळ आली की टाटा बाय बाय आणि त्यांच्याकडं पैसा पाणी सगळं व्यवस्थित असलं की मग त्यांच्याशी हायफाय, असं नसावं. हे आपल्या मुलांना व्यवस्थित समजावून सांगा. दुसरी गोष्ट आता की देव घेणाऱ्या परीक्षेसाठी कसं तयार राहावं, कसं मुलांना तयार करावं. आजकाल आईला संस्कार नाहीत, खूप सॉरी मी या गोष्टी स्पष्ट बोलते की आईला संस्कार नाहीत, त्यामुळं मुलांना संस्कार कुठून येणार. आज पूर्वीच्या काळी म्हणजे आमचा जो काळ होता त्यावेळी आमचे सासरे, आमचे आजे सासू आमच्या मुला म्हणजे अनिकेतला कडेवर घेऊन रोज सूर्याला पाणी घालायची, कडेवर घेऊन रोज ग्रामदेवतेला जायची, कडेवर घेऊन पूजा करायची, जवळ बसवून रामरक्षा म्हणायची, प्रत्येक सण प्रत्येक गोष्ट त्याला जवळ घेऊन घरातली माझ्या मोठी माणसं करायची. त्यामुळं माझ्या अनिकेतला इतकं छान वळण लागलं की त्यावेळी जर मी हा राग धरला असता की बाई सारखी माझी आजी सासू घेऊन त्याला देवळात जाती, हे जाती, त्याचं खेळायचं वय, त्याला मुलांच्यात सोडत नाही, तर माझ्याही मुलाचा आज तीच वाट लागली असती जी गावातल्या मुलांची लागते. पण गावात राहून सुद्धा माझा मुलगा चांगला घडला, त्याच्यासाठी जबाबदार आहेत माझ्या सासवा, माझ्या नंदा, या सगळ्या दीर, माझे सासरे, हे सगळे जबाबदार आहेत त्या गोष्टीसाठी की तो एक चांगला व्यक्ती बनला. आज तो जी मुलं त्याचे मित्र आहेत ते ड्रिंक करणारे आहेत, गुटखा खाणारे आहेत, तंबाखू खाणारे आहेत, सगळे आहेत, पण कोणाचं डेअरिंग नाही आहे अनिकेत तू हे ट्राय कर म्हणण्याचं, कारण त्याला माहिती आहे आपले संस्कार काय आहेत, त्यामुळं त्याच्या नादी कुणीही लागत नाही. लाखो मित्र आहेत त्याला सुद्धा, मित्र आणि त्याचे सगळे वर असे आहेत की एका हाकेत पळत येणारे आहेत, पण त्याच्यावर संस्कार इतके चांगले झालेले आहेत की तो कधीही वाईट बाजूला जाणार नाही. तर हे आपलं आपल्या घरातल्यांचं, म्हणून सासू सासरे घरात पाहिजेत, म्हणून आजी आजोबा जवळ पाहिजेत, की या गोष्टी फक्त ज्यांना अनुभव आलाय ते शिकवू शकतात. नवीन आयांना मूल म्हणजे एक जबाबदारी वाटती आणि ह्याच्यासाठी आता आपलं आयुष्य आहे असं वाटतं. खूप मुली मुलं झाल्यावर नाराज होतात, अशी सुद्धा कंडिशन आज आहे. हे तुमचाच आपलाच परिवार मला सांगत आहे. तर एक लक्षात आता घ्या की देवाची कशी, म्हणजे हे सांगितलं तुम्हाला की त्यामुळं तो देवधर्माच्या बाजूने व्यवस्थित बनला की त्याचं सोमवार ते रविवार सगळं ठरलेलं असतं, कुठल्या देवाला अभिषेक करायचा, कुठल्या देवा, तो कितीही बिझी असू दे, रात्री 8ला रिकामा झाला तरी तो त्याचं ते काम तो करणारच असं. तर देवावर श्रद्धा ठेवा, वाईट वेळ आली तरी श्रद्धा ठेवा, भक्ती मार्गात राहा, व्यायाम, सूर्य नमस्कार, परत आपल्या मेडिटेशन या गोष्टीमध्ये मुलांना जास्तीत जास्त तुम्ही ओढ घ्या, म्हणजे तुमची मुलंसुद्धा ही चांगल्या प्रकारे बनतील. आता देवाची परीक्षा, देव कशी परीक्षा घेत असतो हा गोष्टीरूपी एक तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला मुलांना सांगणं सोपं जाईल किंवा मुलं ऐकतील सोपं. एक दिवस कृष्ण श्रीकृष्ण आपले जेवायला बसलेले असतात, रुक्मिणी माता त्यांना मस्तपैकी जीव घालत असतात, वाढत असतात. पण त्याच वेळी ते अचानक 2 मिनिटं गप्प होतात आणि उठून पळत पळत निघून जातात. रुक्मिणीला काहीच कळत नाही का देव निघून गेले म्हणून ती वाट बघत बसते. त्यावेळी ते 10-15 मिनिटात माघारी येतात आणि परत जेवायला बसतात. त्यावेळी रुक्मिणी माता विचारते श्रीकृष्णांना की काय झालं की तुम्ही लगे गेलात, जेवणात न उठून गेलात आणि माघारी आलात, काय झालं? तर त्यावेळी ते सांगतात, एक भक्त होता, एक फकीर होता, त्याच्या हातात फक्त एक तारा होता वाजवणारा आणि तो माझी सुंदर भजनं गात होता. तो गावातनं चालला होता, तर लोकांना वाटलं हा वेडा आहे, कारण डब्याला जो तार बांधतात त्याला इकतारा म्हणतात, त्यासाठी इन टीन टीन करतात. तर लोकांना असं वाटत होतं त्याचा फकीराचा अवतार होता, त्याच्यामुळे लोकांना असं वाटत होतं की तो वेडा भिकारी आहे. म्हणून सर्व लोक रस्त्यानं जाताना त्याला दगडं मारत होती, मुलं त्याची छेड काढत होती, त्याचा इकतारा ओढून घ्यायचा प्रयत्न करत होती. तर तरी सुद्धा त्यातनं हरिनाम त्यानं सोडलं नव्हतं. अखंड माझं नाव आणि अखंड माझी भजनं गात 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 तो कालपासनं आपल्या गावामध्ये हिंडत आहे. तर आता तो रक्तबंबाळ झालेला आहे. मला बघवत नाहीये की माझ्या भक्ताची एवढी परीक्षा झाली, खूप झाली, तो तरीही इकतारा सोडत नाहीये आणि माझं नाव तोंडातनं सोडत नाहीये. यासाठी मला आता त्याच्या मदतीला गेलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी त्याच्या मदतीला गेलो. रुक्मिणी माता म्हणतात, मग तुम्ही लगेच कसं काय परत परत आलात? त्यावेळी श्रीकृष्ण समजावून सांगतात रुक्मिणीला, मी गेलो होतो, मी मदत करायला गेलो होतो, तो रक्तबंबाळ झाला होता, तो इकताऱ्यावर माझं नाव घेत होता, पण मी तिथं पोहोचलो त्यावेळी त्यानं इकतारा फेकून दिला, पायानं दाबून टाकला आणि होता तो तिथला दगड उचलला आणि लोकांना तो पण मारायला लागला. त्यामुळं मी माघारी निघून आलो. काय शिकलात या गोष्टीतनं? देव परीक्षा घेत होता कालपासनं. तुला दगडं बसतायत, तुला काय बसतायत, तू रक्तबंबाळ झालायस तरी देवाचं नाव सोडत नाहीयेस. ही परीक्षा कालपासनं चालू होती. ज्यावेळी देव प्रसन्न झाला, त्याची परीक्षा घेऊन संपली, देव प्रसन्न झाले, त्यावेळी तुम्ही काय केलं, म्हणजे त्या माणसानं काय केलं, दगड उचलून मारायला सुरुवात केली. मग ते म्हणतात, श्रीकृष्ण म्हणतात, मी मदतीला गेलो होतो पण त्याला माझी गरज नाहीये माझ्या मदतीची, कारण त्याची रक्षा त्याचा तोच करतोय. त्यानं माझं नाव सोडलं, माझ्या इकताऱ्यावर पाय दिला आणि दगड उचलून मारायला लागला. आता मी त्याची काही मदत करू शकत नाही, कारण त्याचा माझ्यावर विश्वास नाही. त्याचा जर विश्वास असता तर तो माझ्या मी यायची वाट पाहिली असती, त्यानं इकतारा सोडला नसता, त्यानं हरिनाम सोडलं नसतं. तर मग हेच मुलांना समजावून सांगा. देव नाहीये असं नाहीये, देव परीक्षा घेतो आणि बरोबर आपण त्याच टायमिंगला देवावरचा विश्वास सोडतो ज्या टायमिंगला देव आपलं भलं करणार असतो. तर देवावर विश्वास ठेवा आणि मैत्री कशी करावी हे आपल्या मुलांना व्यवस्थित या दोन गोष्टीतनं समजावून सांगा. बघा, पिढी बदलली पुढची तर पुढचा देश बदलेल, नाही बदलली तर पुढचं काय असेल, आपलं आपलं तर अस्तित्वच नसेल, कारण आपण तर वृद्धाश्रमातच असू, आम्ही एक परी नसू. पण नवीन ममा लोक तुम्ही जे आहात, जे 3-4 वर्षाच्या मुलीकडनंच अपेक्षा करता की तिनं शांत बसावं, 3-4 वर्षाच्या मुलाकडनं अपेक्षा करता तुम्ही शांत बसावं. अरे का शांत बसावं? मुलांनी नाही दंगा करायचा तर काय म्हाताऱ्यांनी दंगा करायचा? करू दे ना. तुम्ही बघा ना, श्रीकृष्णानं सुद्धा किती उचापती केल्या, पण यशोदा मैयानं असं केलं का? कंप्लेंट केली का की त्याला का, त्यानं का असं केलं? मग तुम्ही का दमताय? शाळेतली एक खोडी पोरांनी केली की तुम्हाला लगेच पंचांग बघायचं असतं, तुम्हाला लगेच ताईला सांगायचं असतो फार त्रास देतात, 3 जणांपासून तक्रारी आल्या, जेवत नाही खा. अरे न जेवू दे, 3 दिवस जेवणार नाही. तुम्ही मुलांना ऐतं वाढून दिलेलं आहे, तुम्ही घरात वरण भात खाता आणि मुलाला विचारता तुला काय खायचंय रे, तुला पिझ्झा खायचा आहे, बर्गर खायचा आहे का काय खायचंय? तुम्ही त्याच्या पुढे 2 उदाहरणं दिलीत, वरण भात खायचा आहे का पिझ्झा खायचा आहे, त्यावेळी काय होणार आहे? मुलगा पिझ्झाच म्हणणार आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही काही काही माता अशा आहेत की पिझ्झा पण नको का तुला, हे पण नाही का छान लागत, तुला अजून काय पाहिजे, मग ते मेडला करायला सांगू आपण, ते तू खा. अरे मुलांना आपल्यापासनं लांब सोडा, मुलांना थोडंसं स्वतःचं स्वतः कळू द्या, त्यांना असे 3-4 प्रकार देऊ नका. आज घरात वरण भात केला आहे आणि हाच तुला खायचा आहे, आज पोळी भाजी केली आहे हीच तुला डब्यात खायची आहे. हे ज्यावेळी आई शिकवेल, सगळ्यात महत्त्वाची जगात आई आहे, आईसारखं दैवत नाही, आईसारखे संस्कार नाहीत. आई नंतर वडील आणि वडिलांनंतर गुरु येतात. त्यामुळं या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या मुलांना शिकवल्यात ना की त्या ज्यावेळी त्यांच्यावर दुःखाचा डोंगर येईल, भले तुमच्या मुलाला वरण भात नाही आवडत आहे, तो थुंकून टाकतो, आज थुंकेल, उद्या थुंकेल, परवा थुंकेल, पोट आहे, शरीर आहे, भूक लागती आणि त्यावेळी मुलं खातात. आमचं मूल खातच नाही, आमचं मूल मोबाईल शिवाय खात नाही. आज मोबाईल काय कुठं जाऊन पडलंय बघा. आणि हे जे 6 राशींचं सगळं झालंय ना, ते बघा तुम्ही या वर्षी किंवा पुढच्या वर्षी हे सगळं नेटवर येईल. इंटरनेट ज्या दिवशी बंद पडेल, मग ते एक आठवड्यासाठी असेल, एक तासासाठी असेल, नाहीतर एक का किती दिवसासाठी असेल, त्यावेळी तुम्हाला नात्यांची गरज लागेल, कारण मोबाईल तुमच्याशी बोलणार नाही. त्यावेळी तुम्ही शोधायला जाल, अरे आपली आई कुठे, आजी कुठे, शेजारचे कुठे आहेत, पाजारचे कुठे आहेत, नंदा भावजया कुठे आहेत, कुठं तरी बोलू कुणाशी तरी. तर त्यावेळी कोणीही कुणापाशी थांबलेलं नसेल. तर या गोष्टीसाठी मुलांना संस्कार करताना या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा की त्यांना हे जिथं पडेल तिथं मूल आपलं जगून निघालं पाहिजे. वरण भात तर वरण भात, शिरा तर शिरा, जे काही आहे ते खा, हे आई शिकवते. जे काही जेवताना तुला मोबाईल लागतो हे आई शिकवते. का तुम्हाला कटकट नको असती, तुम्हाला तुमचा मोबाईल बघायचा असतो, त्यामुळे मुलाच्या पुढे एक मोबाईल ठेवायचा, वरण भात त्यात पार माशा पडतील तोवर ते त्याच्या पुढे ठेवायचं, त्याच्या नाकातलं शेंबूड गळल तरी तिकडे बघायला जायचं नाही, कारण वरण भात पोराला दिलाय आणि आईचं इकडं चालू आहे. ही सध्याची आई आहे आणि हे जर बदललात तुम्ही तर तुमची मुलं बदलतील, नाहीत अन्यथा तुम्हालाच पुढं ती वृद्धाश्रमात नेऊन टाकतील, नाहीतर रेल्वेत बसून लांब कुठंतरी सोडून येतील, कारण त्यांनी तेच बघितलं, आईचं प्रेम बघितलंच नाही. आईचं प्रेम म्हणजे काय आजकाल, तुला हे नको ना मग आपण दुसरं खायला देऊ, तुला हे नको ना मग आपण तिसरं. अगदी मुलांच्या आवडीनं त्यांना कपडे घालणे हे आवडत नाही, आमच्या मुलीला हे आवडत नाही घालायला, फ्रॉक घालायला आवडत नाही, तिला जीन्स टी शर्टच लागतो. अरे कोण सांगतं हे तुम्हाला तिला ते आवडतं? तुम्ही जे घालाल तुम्ही घाला ना, छोट्या मुलींना फ्रॉक घाला, बांगड्या घाला, टिकली लावा, कानात घाला, सगळं घाला, तिला शिकवा, आपण मुलगी आहे, आपण हे सगळं घातलं पाहिजे. हां, ज्यावेळी ती कुठल्या तरी मोठ्या हुद्द्यावर मोठी होईल की त्या ठिकाणी हे काही चालणारच नाही, तेवढ्यापुरतं काढून ठेवेल ती. बट हे शिकवा, स्त्रीच्या जातीला जे काही दिलेले आहेत 16 शृंगार हे लहानपणापासूनच आहेत, हे शिकवा. का तुम्ही सांगायचं नाही ती कानात नाकात घालत नाही, तिला अजिबात आवडत नाही. हे आपण ठरवतो मूल मोठं कसं करायचं, हे संपूर्ण जबाबदारी आईवर असते, ती आई ठरवते, पोटात सुद्धा आईच्याच असतं. त्यामुळं तिथनं जे शिकवाल, एक मूल अगदी आपण डिझाईन करू शकतो असं म्हटलं तरी चालेल, की आपण आधीपासूनच त्यांना सांगू शकतो पोटातच की बाबा रे आज वरण भात खाते मी, तू बाहेर आल्यावर तू सुद्धा वरण भात खायचा. बोला, गर्भसंस्कारच ह्याला म्हणतात की गर्भातनंच मुलांना बोलायला सुरुवात करा आणि एक चांगल्या माता बनवा. की नुसतं प्रेग्नंट आहात, इकडं गेले तिकडं गेले, ते फोटोशूट केलं, ते पोट दाखवलं, ते याव केलं, ह्याला काय अर्थ आहे? मुलं तुमची पुढं हेच करणार आहेत. जे या लाईनमधले आहेत त्यांनी तेच करा, पण आपला सर्वसामान्य परिवारानं बदलायला बघा की वायफळ वेळ, तुम्ही घरातच आहात, तुम्ही कुठला उद्योग करताय का, तुम्ही नोकरी करताय का, करत असाल तरी सुद्धा 1 तास आपल्या मुलांसाठी देणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठी घरात आजी आजोबा असणं सुद्धा गरजेचं आहे. या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या, कारण एकतर हा विवाह संस्था एवढी बिघडत चाललेली आहे सगळी की 35च्या आत तर कुणी लग्न करत नाहीये, त्याच्या पुढं राहतात 5 वर्ष, त्याच्या पुढं मुलं व्हायला त्रास होतो आणि त्याच्यानंतर झालं तर आईचंच म्हातारपण असतं की आई त्या मुलाच्या मागं कधी पळायची. त्यामुळं मग तुम्ही म्हणणार आमची मुलं त्रास देतात. मुलं त्रास देणारच आणि मुलांनी नाही त्रास दिला तर ती सामान्य नाही आहेत, ती स्पेशल आहेत म्हणून समजा. का तर ज्यांना अपंग मुलं होतात, ज्यांना न चालणारी बोलणारी मुलं होतात, त्यांना दुःख विचारा की दिवसातनं एक आवाज ऐकण्यासाठी सुद्धा ती आई तरसत असते. मग आपल्या मुलांनी आपल्याला त्रास दिला तर तो का आपण हे करायचा? त्रास म्हणजे काय देतात रे पोरं? कुठं भांडी आपटतील, कुठं भांडी काढतील, कुठं कुणाची खोड्या करतील. मी कधीतरी तुम्हाला गप्पांच्यात सांगेल की अनिकेतनं माझ्या किती खोड्या केल्यात लहानपणी ते. तर मुलांना करू द्या, त्यांना जगू द्या, त्यांना मातीत खेळायचंय, त्यांना काय, तुम्ही नंतर त्यांची लाख स्वच्छता करा, पण त्या मिनिटाला त्यांना जे करायचंय ते करू द्या, त्यात आनंद असतो. तुम्ही आता मोठं झाल्यावर पीठ तोंडाला लावणार आहे, तुम्ही आता मोठं झाल्यावर काजळ तोंडभर फासणार आहे, तुम्ही आता मोठं झाल्यावर अजून काय काय प्रकार करणार आहे का? नाही करणार. ते त्यांचं वय आहे, त्यांनाच करू दे, तरच ती मुलं शोभतील. नाहीतर ते एक मातीचा पुतळा आहे असं समजा, किंवा मोबाईलचा एक हे आहे की हातात मोबाईल दिला आणि संपलं. तर कमीत कमी आता तरी बदला, नवीन मम्मा होणार आहेत त्यांच्यासाठी तरी सांगते, मूल जन्माला आल्यावर त्याला मोबाईल दाखवू नका. 3 वर्ष त्याला मोबाईल दाखवू नका. 3 वर्ष शाळेत जात नाहीत, त्यामुळे मोबाईलची तिळमात्रही गरज नसते. आणि 3 वर्ष जे 7 वर्ष पाहायला गेलं ना, 7व्या वर्षी मुलांचा मेंदू पूर्णपणे तयार होतो. 7 वर्ष जर आपण मुलांवर हे संस्कार केले, 8व्या वर्षी तुमचं मूल फोनला हातच लावणार नाही. तुमचा मूल आयुष्यात कधी पिक्चर बघणार नाही. माझ्या अनिकेतनं आजपर्यंत थिएटर कसलं हे त्याला माहीत नाही. तो कधीच पिक्चर बघत नाही, कारण डिझाईनच केलं पोटामध्ये त्याला तसं की काय गरजेचं आहे जीवनासाठी, पिक्चर गरजेचा नाहीये. जीवनासाठी जे जे गरजेचं आहे ते ते सगळं त्याला शिकवलं गेलं. तर या प्रकारे मुलं तयार करा. आणि आज हाच व्हिडिओ तुमच्यासाठी होता की मैत्री आणि देव आणि संस्कार या सगळ्या गोष्टी कशा केल्या पाहिजेत हे सगळं मी तुम्हाला आता समजावून सांगितलं आहे. काय हवं असेल ते करा, नको असेल, मी मूर्खासारखी बोलली असेल तर ते सोडून द्या. तुम्हाला जशी मुलं सांभाळायची तशी सांभाळा, पण माझी छोटीशी आशा जी आहे ती मी तुम्हाला सांगितली आहे. Tata, bye bye.